सातपुड्यातील निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक तरुण हा जात असतो. मात्र त्या सौंदर्याच्या मोहात इतका रम्य होतो की सावधानतेचे सर्व धोके विसरून जातो. मात्र याबाबतची जागृती तळोदा पत्रकार संघाने निवेदनाद्वारे केली. सातपुड्याच्या पर्वतरांगेत ठिकठिकाणी छोट्या मोठ्या धबधब्यांची निर्मिती होत असते. या धबधब्यांचा मोह तरुणाईसह इतरांनाही आवरता येत नाहीत. त्यामुळे नागरिक अशा ठिकाणी कुठलीही सतर्कता न बाळगता आपला जीव धोक्यात टाकत असतात. अशा ठिकाणी संबंधित विभागाकडून सूचना फलक तसेच सुरक्षा रक्षक कठडे अथवा सुरक्षेबाबतची अन्य गोष्टींचे पालन केले गेले पाहिजे. याबाबतचे लेखी निवेदन तळोदा पत्रकार संघाच्या वतीने प्रशासनाला देण्यात आले. यावेळी ईश्वर मराठे, भरत भामरे, उल्हास मगरे, अशोक वाघ, sudhakar marathe, Kiran Patil आदी उपस्थित होते.
तळोदे शहरातील दोन युवकांचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू बिलगाव धबधब्यामध्ये झाला. त्याच्या अगोदरही तळोदे तालुक्यातील वाल्हेरी येथील धबधब्यामध्ये तळोदे शहरातील दोन युवकांचा मृत्यू झाला. ही मृत्यूची साखळी तोडण्यासाठी प्रशासनाने काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर या घटना परत परत तशाच घडत राहतील. तरी ताबडतोब आमची पत्रकार संघातर्फे आमची विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे की त्यांनी या बाबतीत वन खात्यानेही ताबडतोब कॉग्निझन्स घेऊन त्या ठिकाणी गार्ड नेमणं, सूचना फलक लावणं अत्यंत आवश्यक आहे.
MDTVसाठी sudhakar marathe, Taloda. रविवारी.